दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गोदाकाठाला दरवर्षी पानवेलींचा विळखा पडतो. यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होतो. त्याच पार्श्वभूमीवर गोदाकाठचे सरपंचांनी आक्रमक भूमिका घेत प्रशासनाविरोधात एल्गार पुकारला असून जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत याबाबत लवकरात लवकर कार्यवाही न झाल्यास आंदोलनाचा इशारा दिलाय. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ यांच्याशी चर्चा करत तातडीने पानवेली न काढल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दशक्रिया विधी करण्याचा इशारा देण्यात आला. तसेच याबाबत त्यांना निवेदन देखील देण्यात आले. तर वाघ यांनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून हा प्रश्न तातडीने मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. दरम्यान गोदाकाठच्या सोळा गावांचे ग्रामसभा ठराव देखील यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी वाघ यांना देण्यात आले. सरपंच शिष्टमंडळातील विनायक खरात, खंडू बोडके पाटील, भूषण मटकरी, नंदू निर्भवणे, संदीप कातकाडे, भास्कर बापू डेरले, प्रियंकाताई पेखळे, अरुण दुशिंग, सागर गडाख, निलेश पेखळे, प्रकाश डेमसे यांसह ग्रामस्थ उपस्थित होते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.